नमस्कार मंडळी, तर आज आपण ओल्या काजूची भाजी बनवतोय. याआधीही मी ओल्या काजूच्या भाजीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केले, पण ती आहे ती रेसिपी वेगळी आहे आणि ही रेसिपी वेगळी आहे. दोन्ही रेसिपीज खूप छान लागतात, नक्की ट्राय करून बघा. तर त्यासाठी मी हे ओले काजू घेतलेले आहेत. तर आता आपल्याला सर्वात आधी काय करायचं आहे, कोणत्याही सॉस पॅनमध्ये पाणी आहे ते गरम करायला ठेवायचं आहे. पाणी छान उकळायचं आणि त्याच्यामध्ये हे सगळे काजू आहेत ते घालायचे. तर बघू शकता किती छान टपोरे काजू आहेत, चवीला खूप छान असतात हे काजू. म्हणजे आपण जे मार्केटचे सुकवलेले काजू आणून जी काजूची भाजी करतो आणि ह्या काजूच्या भाजीमध्ये खूप टेस्टमध्ये डिफरन्स असतो. नक्की एकदा ट्राय करून बघा, म्हणजे तुमचं तुम्हाला समजेल. तिथे मी सगळं चॉपिंगचं साहित्य घेतलं आहे. मी बटाटा घालून काजू बनवणार आहे. तर कांदा, लसूण, टोमॅटो, कोथिंबीर घेतलेली आहे. इकडे पाणीसुद्धा आपलं छान उकळलं आहे. तर आता गॅस बंद केला आहे मी आणि याच्यामध्ये सगळे काजू आहेत ते असेच घालणार आहे आणि दहा मिनटं असंच ठेवायचं आहे, म्हणजे साल निघायला सोपं होऊन जातं. तर तिकडे छान असे गरम पाण्यात डुबवत ठेवलेत मी जे काजू आहेत आपले ते. आणि एक मोठा कांदा आहे त्याला दोन भागामध्ये डिवाईड करून अर्धा भाग आहे तो मी असं स्लाईसमध्ये कट करून घेतला आहे, जो आपण वाटणासाठी वापरणार आहोत. आणि अर्धा भाग आहे तो असा छान बारीक कट करून घ्यायचा, फोडणीसाठी वापरणार आहोत. मोठा कांदा असल्यामुळे एवढा इनफ होतो दोन्ही गोष्टींसाठी. आणि याच्यामध्ये मी जो बटाटा घालणार आहे तो मीडियम आकाराचा घेतला आहे, खूप लहान किंवा खूप मोठा घ्यायचा नाही, बघू शकता. आणि छोट्या छोट्या पीसमध्ये कट करायचं, खूप छोट्या नाही, कारण काजूमध्ये जेव्हा आपण हे बटाट्याचे पीस घालतो तेव्हा एकदम छोटे असले तर ती भाजी दिसायला छान दिसत नाही आणि बटाटे आपण तसंही वेगळे शिजवून घेतो, त्यामुळे थोडे मोठे मोठे पीस करायचे, जसे मी तुम्हाला दाखवते तसे बघू शकता एवढ्या आकारात पीस करायचे सगळ्या बटाट्यांचे. सोबतच मी बारीक असा टोमॅटो कट करून घेतला आहे आणि काही लसणाच्या पाकळ्या सोलून घेतल्या. तुम्हाला हवं तर तुम्ही ते थोडंसं अर्धा इंचसारखं आलं घातलात तरी चालेल, पण ह्या भाजीमध्ये मला आल्याचा फ्लेवर आवडत नाही, कारण थोडा डिफरंट पद्धतीने करते. जसं शाही पनीर टाईपच्या भाज्या असतात त्या टाईपमध्ये मी ही भाजी बनवते, खूप छान लागते. तर आधी मी काय केलं आहे, इथे सगळे जे काजू आहेत ते छान असे सोलून घ्यायचे आहेत. दहा मिनटं पाण्यामध्ये ठेवलं होतं, पाणी हे आता छान कोमट झालं आहे, त्यामुळे आपल्या हातालाही भाजत नाही ते. आता आपल्याला बघू शकता किती इझिली साल निघते. हे सगळे साल आहेत ते काढून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्या घशाला खवखव होत नाही, कारण काजूमध्ये बऱ्यापैकी डिंक असतो. हा ओला काजू आहे, त्यामुळे ह्या सगळ्या काळजी आपण घ्यायची आहेत आणि मगच भाजी करायची आहे. आणि प्रत्येक काजूची अशी डाळ करून घ्यायची, म्हणजे छान दिसते भाजीमध्ये. तर काजू सगळे आहेत ते मी काढून घेतलेत, बघू शकता किती छान पांढरे शुभ्र आहेत. आता आपण फोडणीची तयारी करूया. तर सगळ्यात आधी मी वाटण तयार करून घेते. एका पॅनमध्ये अर्धी पळीसारखं मी तेल घातले आणि त्याच्यामध्ये का कांदा आणि तो लसूण आपण सोलून घेतला होता तो छान परतून घेतला आहे. कांदा छान ट्रान्सपरंट होईपर्यंत हलका कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा आणि मग याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करायचा आहे. टोमॅटो घातल्यानंतर याच्यामध्ये चमचाभरसारखं मीठ घालायचं, म्हणजे टोमॅटो असा मऊ व्हायला, पटकन मऊ व्हायला मदत होते. आणि छान मिक्स करून घेतलं आहे मी मीठ आहे ते सगळ्या टोमॅटोमध्ये आणि टोमॅटो एकदम सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला याला बारीक गॅसवरती परतून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये जी सुकी मिरची असते ती मी कट करून घेतली, आतील बिया काढून घेतलेल्या आहेत आणि ही याच्यामध्ये ॲड करायची आहे. याने कलर खूप छान येतो ग्रेव्हीला आणि टेस्टही छान येते. छान परतून घ्यायचं आणि अर्धा ग्लाससारखं पाणी याच्यामध्ये घालायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. छान असं शिजेपर्यंत, म्हणजे जेवढं आपण पाणी घातलं आहे तेवढं निम्मं पाणी आटेपर्यंत याला आपल्याला मीडियम गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे ग्रेव्ही आहे ती खूप छान चवीला बनते. तर आता बघू शकता अर्धं पाणी आटलेलं आहे आणि टोमॅटो आणि कांदा आहे तो एकदम सॉफ्ट झाला आहे. आता आपल्याला याला गार करून घ्यायचं आहे, शंभर टक्के गार करायचं आणि मगच आपल्याला याला वाटायचं आहे, नाहीतर ते भाजतं खूप, म्हणजे मिक्सरचं भांडं आहे ते खूप गरम होतं, आपल्याला वाटायला जमत नाही, म्हणून याला छान गार करून घ्यायचं. आणि जे पाणी याच्यामध्ये उरलं होतं तेच पाणी वापरून आपल्याला हे वाटण आहे ते वाटून घ्यायचं आहे. वरून पाणी वापरायची गरज लागत नाही, त्या पाण्यामध्ये छान असं वाटून तयार होतं. जेवढं शक्य होईल तितकं फाईन वाटून तयार करायचं याला. काही जण ही ग्रेव्ही आहे ती वाटून झाल्यानंतर एकदा गाळून घेतात, म्हणजे एकदम स्मूथ ग्रेव्ही मिळते, पण मी ते गाळून घेत नाही आहे कारण मस्त अशी बारीक झाली होती. मी तुम्हाला दाखवते बाऊलमध्ये काढून, बघू शकता की ती छान ग्रेव्हीला कलर आला आहे. याच्यापासून आपण बऱ्याच अशा म-, म्हणजे भाज्या वेगवेगळ्या प्रकारच्या बनवू शकतो. तर आता आपण फोडणी द्यायला घेऊया. सेम पॅनमध्ये मी पुन्हा एक पळीसारखं तेल घेतलेलं आहे. गॅस लावून तेल आहे ते चांगलं तापवून घ्यायचं आणि मग गॅस बारीक करून चमचाभर जिरं घातलेलं आहे मी आणि बारीक चिरलेला कांदा शक्य होईल तितका बारीक चिरायचा, म्हणजे भाजीमध्ये छान लागतो. आणि अगदी ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. छान असं मऊ झाला पाहिजे कांदा. कांदा छान मऊ झाला की याच्यामध्ये मी कढीपत्त्याची पानं घातलेत, खूप छान फ्लेवर येतो, नक्की एकदा ट्राय करा. आणि छान कढीपत्त्याची पानं परतून घेतली की याच्यामध्ये अर्धा चमच्यासारखी हळद घालायची आणि हळदसुद्धा आपल्याला छान परतून घ्यायची, तिचा कच्चेपणा आहे तो पूर्ण मोडला पाहिजे. आणि आता आपण जे चिरून घेतलेले बटाटे होते ते पाण्यातून चांगले निथळून घ्यायचे आणि मग याच्यामध्ये ॲड करायचे. आणि कोणतंही तिखट वगैरे घाल घालायच्या आधी हळद मिठामध्ये हे बटाटे आहेत ते छान परतून घ्यायचे. याने काय होतं, बटाट्याची वरची लेअर आहे ती छान अशी क्रिस्पी बनते आणि भाजीमध्ये ते खाताना छान लागतात. म्हणून एक दोन मिनिट छान तेलावरती यांना परतून घ्यायचं आणि मग याच्यामध्ये तिखट घालायचं आहे. दोन चमचे मी तिखट घालते, कारण आपण वाटणामध्ये सुद्धा मिरची वापरली होती, त्यामुळे त्याचा अंदाज घेऊन तुम्ही जितकं तिखट खाता त्यानुसार याच्यामध्ये पावडर तिखट घालू शकता.
छान असं मिक्स करून घ्यायचं आणि मग याच्यामध्ये गरजेनुसार पाणी घालून बटाटे आहेत ते आपल्याला पूर्ण शिजवून घ्यायचे आहेत, कारण काजू आहेत ते आपण गरम पाण्यामध्ये दहा मिनटं बुडवत ठेवले होते आणि त्यात करून ते ओले काजू आहेत, त्यामुळे त्यांना शिजायला वेळ लागत नाही, म्हणून बटाटे आहेत ते पूर्ण शिजवून घ्यायचे आणि मगच आपल्याला लास्टला याच्यामध्ये काजू ॲड करायचे आहेत. तर बघू शकता सगळं पाणी याच्यामध्ये आटलं आहे आणि मस्त असे बटाटे शिजलेले आहेत. मी चमच्याने तुम्हाला कट करूनही दाखवते किंवा तुम्ही बा बाहेर काढून कोणत्याही चमच्याने त्याला असे स्मॅश करून बघू शकता. बटाटा छान शिजला गेला की मग याच्यामध्ये आपल्याला जी आपण ग्रेव्ही तयार करून घेतली होती ती घालायची आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण ग्रेव्ही जरी आपण शिजवून घेतली असली तरी फोडणीमध्ये शिजणं खूप गरजेचं असतं, तरच तिची चव आहे ती भाजीमध्ये छान येते. छान असं झाकण ठेवून आपल्याला एक ते दोन मिनिट शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे वरती तेलाचा हलका तवंग येतो आणि ग्रेव्ही आपली छान शिजली जाते. तर ग्रेव्ही मस्त शिजली तर आता याच्यामध्ये आपल्याला जे आपण काजू सोलून ठेवले होते ते घालायचे आहेत. छान परतून घ्यायचे एक दोन वेळा आणि तुम्हाला ग्रेव्ही कशी थिक कशी थिन हवी आहे त्यानुसार याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आणि झाकण ठेवून आपल्याला एक दोन मिनिटच ह्या काजूंना शिजवून घ्यायचे, कारण काजू बऱ्यापैकी सॉफ्ट असतात, शिजायला काही फार वेळ लागत नाही, एका वाफेवर ते शिजतात, म्हणून बटाटे आपल्याला आधी शिजवून घ्यायचे आहेत. आणि लास्टला आपल्याला याच्यामध्ये गरम मसाला घालायचा आहे, कारण त्याने चव खूप छान येते. याच्यामध्ये थोडीशी तुम्ही कस्तुरी मेथीही घालू शकता, त्यानेही चव छान येते, पण मी ते घातलेली नाही आहे. ओल्या काजूमध्ये कस्तुरी मेथी आमच्या घरामध्ये एवढी फारशी आवडीने खाल्ली जात नाही, म्हणून मी घातली नाही. तर तुमच्या घरात जर आवडीने खात असतील तर अगदी चिमूटभर घातलात तरी चालेल. तर आपली भाजी बघू शकता किती छान तयार झालेली आहे. पाणी गरम पाणी आपण जेव्हा घालतो त्यानंतर झाकण ठेवून जरासं शिजवून घ्यायचं, म्हणजे अगदी एकसारखी मिळून येते भाजी. आणि बघू शकता मस्त अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. मी थोडीशी आटवून घेतले, मला अशी थिक हवी होती भाकरीसोबत खाण्यासाठी. मी आता लास्टला याच्यामध्ये खूप सारी ओली कोथिंबीर आहे ती बारीक अशी कट करून घालायची, याने फ्लेवरही खूप छान येतो आणि मस्त अशी गार्निशिंग होते. बघू शकता तुम्ही आपली भाजी आहे ती तयार झाली. मी गॅस बंद केला आहे, तुम्हाला जवळून दाखवते. आजची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि अशाच रेसिपीसोबत पुन्हा भेटू. Bye bye.